Rahaupdatenews.
स्वामी शांतीगिरीजी महाराज लोकसभा लढणार, कार्यकर्त्यांनी केले पाचोरा येथे शक्ती प्रदर्शन. सध्या लोकसभेचे वातावरण असून संपूर्ण भारतात लोकसभेचे जोरदार वारे सुरू आहेत. संसदेमध्ये गेल्याशिवाय जनतेला न्याय मिळणार नाही. देशात आणि राज्यात सगळ्याच ठिकाणी जे जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनात लवकर न्याय मिळत नसल्यामुळे लढा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारणाचा. त्यामुळे शांतीगिरी महाराजाचे शिष्य यांनी स्वतःहून सांगितले की आता राजकारणात उतरल्याशिवाय जनतेला न्याय मिळणार नाही. पत्रकारांनी प्रश्न केले होते की आपण हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन मैदानात उतरणार का? शांतीगिरी महाराज यांनी सांगितले की भारतात अनेक भिन्न भिन्न जातीचे लोक आहेत. सगळ्यांसाठी न्याय देण्यासाठी मला माझ्या शिष्यगणांनी उभे केले आहे. विकासाचे मुद्दे कसे असतात तर चांगले, कर्तृत्ववान, शिकलेले, बुद्धिमान लोक राजकारणात आले पाहिजे. प्रत्येक वेळेस तेच तेच प्रतिनिधी निवडून येतात, त्यामुळे देशाचा विकास होत नाही. पक्ष बदल करून म्हणजेच जुने कपडे काढायचे, नवे घालायचे. विशेष म्हणजे प्रत्येकाची बुद्धी वेगवेगळी असते. सगळेच संत एकाच माळेचे मणी नसतात. अठ्ठेचाळीस वर्षात फक्त फलहार, पैशांना आजपर्यंत हात न लावलेले, लाखो लाखो दारू पिणाऱ्यांचे घरसंसार मार्गाला लावणारे स्वामी शांतीगिरी महाराज, भारतात आणि अनेक देशात संकटसमयी मदत करणारे स्वामी शा स्वामी शांतीगिरीजी महाराज पैशाचा मोह नसलेले, विकास करतीलच याच दृष्टिकोनातून स्वामी शांतीगिरी महाराजांनी अनेक ठिकाणी प्रचार सभेला सुरुवात केली. दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी पाचोरा येथील प्रचार सभेत ते बोलत होते. शेतकरी, कष्टकरी, मजूर आणि आजचा शिकलेला तरुण यांच्यासाठी आजचे सरकार सगळे मार्ग बंद करून आज जे शेतकरी आंदोलन करीत आहे ते खोटे आहे का? शाळा बंद, नोकरी बंद, सगळीकडे खाजगीकरण हे विकास कामाचे मुद्दे भाजपा सरकारचे आहेत, म्हणून खोटं बोलून वेळ मारून घेत आहे. रहा अपडेटसाठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.